नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज कटोरी ब्लाऊजचं पूर्ण शिलाई कशी करायची तेही परफेक्ट एकदम ती बघणार आहोत. तर इथं आपण जो ब्लाऊज आहे तो कटिंग करून घेतलेला आहे, साधा कटोरी ब्लाऊज आहे, त्याची परफेक्ट शिलाई कशी करायची ते बघूयात. तर आपण अगोदर सुरुवातीला कटोरी जोडून घ्यायची आहे. कटोरी जोडताना नेहमी कटोरी आहे ती एकमेकाच्या समोर ठेवून घ्यायची आहे, म्हणजे आपली कटोरी एका साईडच्या दोन होत नाहीत. तर बघा, हे समोरासमोर कटोरी ठेवून घ्यायची, अस्तरचा असो किंवा बिगर अस्तरचा, अशाच पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आणि खालच्या साईडला आडवा टक्स 1.5 इंचाचा आणि उभा टक्स जो आहे तो 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण प्रत्येक साईजच्या कटोरीचं शिलाई करत असतो. जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर 3 इंचावरती उभा टक्स घ्या, खालचा जो टक्स आहे तो 1.5 इंचावरती घ्यायचा आहे. आता ते क्रॉसमध्ये मार्किंग करून त्याच्यावरती शिलाई करायची आहे. तर शिलाई डबल करून घ्यायची, म्हणजे आपला ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित तयार होतो. आणि छोटासा खालच्या साईडनी क्रॉसमध्ये कट करायचा आहे, म्हणजे आपलं क्रॉसपट्टी जोडत असताना त्यामध्ये शिलाईमध्ये भाग येत नाही म्हणून आपण कट करायचा आहे. आता आपण साईड पट्टी घ्यायची आहे. साईड पट्टी दोन्ही एकमेकासमोर ठेवून घ्यायची आणि ज्याचा भाग कटोरीचा त्याच्यासमोर ठेवून घ्यायचा, म्हणजे एका साईडचं दोन्ही होत नाही. तर ही कटोरी जोडताना काळजी घ्यायची आहे. नवीन शिकताना लक्षात येत नाही म्हणून आपण एक साईडचं असं समोरासमोर दोन्ही पार्ट ठेवून घेतले की आपला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट तयार होतो. आता कटोरी आहे, कटोरीवरती एक साईड जोडताना सरळ कटोरी त्यावरती साईड पट्टी ठेवायची आहे आणि 0.75 इंच मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे. कोणताही पार्ट ओढायचा नाही, साईड पट्टीचा पार्ट ओढायचा नाही आणि कटोरीचाही पार्ट ओढायचा नाही. बिलकुल न पार्ट ओढता व्यवस्थित असं जॉईंट करायचं आहे आणि लगेच तिथं आपण डबल शिलाई करून घ्यायची आहे कटोरीला. प्रत्येक पार्टला आपण शिलाई जी आहे ती डबल करून घ्यायची आहे, म्हणजे आपला ब्लाऊज व्यवस्थित तयार होतो. आता इकडचा साईड पट्टी ठेवली, त्याच्यावरती कटोरी ठेवायची, म्हणजे अगोदर आपण कटोरीवरती साईड पट्टी ठेवली, इकडच्या साईडला आपण साईड पट्टीवरती कटोरी ठेवायची, म्हणजे दोन्ही ब्लाऊज साईड एकदम बरोबर तयार होतील आपल्या.
तर बघा मैत्रिणींनो, इथं मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं ब्लाऊजची शिलाई कशी करायची ते सांगत आहे. तर डायरेक्ट कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं, कपड्यावरती कटिंग केलेलं आहे आपण हे. तर ते कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावरती कसं कटिंग करायचं त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला ह्या कटोरी ब्लाऊजच्या शिलाईच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पेपर कटिंगचा कंटाळा येईल त्यावेळी डायरेक्ट ब्लाऊजचं कटिंग जे आहे ते कपड्यावरती करू शकता. आपल्या चॅनलवरती खूप असे डायरेक्ट कपड्यावरती कटिंगचे व्हिडिओ आहेत, डायरेक्ट कटोरी वाढवणे तेही व्हिडिओ आहेत. आता आपण समोरचा भाग तयार झालेला आहे. तर आता योगपट्टी जोडायची आहे. योगपट्टी ही आपली मी डबलची काढून घेतलेली आहे. योगपट्टी कशी जोडायची, ब्लाऊज सरळ ठेवायचा, त्यावरती आपली योगपट्टी ठेवून घ्यायची आहे. जो क्रॉस भाग आहे तो कटोरीवरती ठेवायचा आणि शिलाई करायची आहे. शिलाई करताना आपण आपली कटोरीचा जो टक्स आहे तोही त्या शिलाईमध्ये येऊ द्यायचा नाही, वरच्या साईडला करायचा आणि कटोरी आणि साईडपट्टी जोडलेलं शिलाई मार्जिन आहे ते समोरच्या बाजूला करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली कटोरी जशाच तशी गोल राहते. आता इकडचंही जोडताना त्याच पद्धतीनं जोडून घ्यायचं आहे. इथं सिंगल शिलाई मारलेली आहे कारण आपली कटोरी आहे असं क्रॉसपट्टी आहे ती डबलची आहे. परत आपण फोल्ड केल्यानंतर बरोबर त्याच ठिकाणी आपली शिलाई डबल येणार आहे, म्हणून आपण इथं सिंगल शिलाई केलेली आहे. कपडा जास्त असला की आपण डबलची काढू शकतो पट्टी. आता फोल्ड करत जायचं आहे आणि त्याचं एक पॉकेट तयार करायचं. वरचा भाग खालचा भाग जॉईन करून इथं अगोदर पॅक करायचं आहे डबल शिलाई करून आणि मग आपल्याला इथं शिलाई करायची आहे. आता आपण डबल शिलाई करायची. तर अशाच पद्धतीनं कुठल्याही ब्लाऊजची योगपट्टी जोडून घ्या. बघू शकता मी पॉकेट कसं तयार केलेलं आहे, त्याच पद्धतीनं पॉकेट तुम्हाला तयार करायचं आहे. खूप कमी वेळेमध्ये आपण परफेक्ट असा ब्लाऊज तयार करतो. अर्धा तासाच्या आत आपण पूर्ण ब्लाऊज तयार करू शकतो. फक्त परफेक्ट आपण अगोदर कटिंग करून व्यवस्थित तयार करून ठेवायचं आहे पूर्ण ब्लाऊज कटिंग करून, आणि मग आपण पटापट लवकर असं व्यवस्थित ब्लाऊज जोडू शकतो. तर आता जे आपली कटोरीची साईड असते तिकडल्या साईडला 3.5 इंचाची क्रॉसपट्टी असते, तिकडच्या बाजूनी पॉकेट उकलून घ्यायचं आहे. म्हणजे इझिली आपण ते पॉकेटमधला कपडा बाहेर काढू शकतो. बघू शकता एकदम परफेक्ट असं आपल्या समोरच्या भागाची शिलाई झालेली आहे. आता आपल्याला ते जे एक्स्ट्रा जे झालेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे.
आता आपण ह्याला हुकलूक पट्टी तयार करायची आहे. हुकलूक पट्टी करताना मी डबल हुकलूक पट्टी घेतलेली आहे. आपली ही 2.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे मी आणि एक साईडला डबल फोल्ड न करता पट्टी जी आहे डबल फोल्ड करून घेतलेली आहे. आणि डबल फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला मी बघा इथं 1.25 इंच मार्जिन घेऊन शिलाई करत आहे. शिलाई केल्यानंतर आपण आतल्या बाजूला ती पट्टी जी आहे ती समोरच्या साईडला करायची आणि पट्टीवरती आपण दाब टीप शिलाई करायची आहे. दाब शिलाई करताना मार्जिन जे आहे ते पट्टीच्या बाजूला आलं पाहिजे म्हणजे, आणि परत आतल्या बाजूला पूर्ण पट्टी पॅक करून इथं शिलाई करून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने बघू शकता आपण आतल्या बाजूने पट्टी पॅक करून घेतली आहे. आपली ही हुकची बाजू तयार झालेली आहे. तर आता आपण इकडच्या साईडचा भाग तयार करायचा आहे. तर आता आपण इकडची पट्टी लावताना पट्टी डबल करायची. पट्टी डबल केल्यानंतर अर्धा इंच फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्याच्यानंतर सरळ ब्लाऊजवरती उलट पट्टी ठेवून आपण इथं त्याच पद्धतीने शिलाई करायची. हुकची पट्टी आपण सरळ ब्लाऊजवरती उलटी पट्टी ठेवली. आता आपण हुकाची घरं बनवत असताना उलटा ब्लाऊज ठेवायचा, त्यावरती पट्टी पण उलटी ठेवून आपण शिलाई करायची आहे. शिलाई केल्यानंतर दाब शिलाई मारायची आहे. इथंही दाब शिलाई करताना शिलाई मार्जिन आहे ते पट्टीच्या साईडला आलं पाहिजे. आणि आता आपल्याला पट्टी कशी जोडून घ्यायची आहे बघू शकता तुम्ही. पट्टी जी आहे ते शिलाई मार्जिन आहे आपलं, त्या शिलाईच्या मार्जिनवरतीच आपलं हे पट्टीचा शेवट आला पाहिजे आणि एकदम कडेला शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. पुढं ब्लाऊजच्या वरती पट्टी नाही येता ब्लाऊजच्या बाहेरच पट्टी आली पाहिजे, म्हणजे आपण परफेक्ट आपली पट्टी तयार होते. पायपिंग केल्याच्या नंतरच आपण हुकाची घरं तयार करून घ्यायची आहेत. आता आपली ही दोन्ही साईडचं तयार झालेलं आहे, बघू शकता एकदम व्यवस्थित असं आपलं हुकलुकची पट्टी तयार झालेली आहे लावून. आता आपण गोटची पट्टी तयार करून घेऊयात. गोटची पट्टी तयार करून घेतल्याच्या नंतर आपण शोल्डर जोडून घ्यायचं आहे. शोल्डर जोडल्याच्या पायच्या नंतर आपण दोन्ही साईडला पायपिंग जे आहे ते एकाच वेळेस करायचे आहे. तर मी इथं आपण हुकलुकसाठी जे जे पट्ट्या घेतलेल्या आहेत तर सरळ पट्ट्या काढल्या आहेत, तर सरळ पट्टीचाही आपण व्यवस्थित गोट घालू शकतो. तर तुम्ही बघाच व्हिडिओमध्ये मी पट्टी आहे ती सरळ घेतलेली आहे आणि शिलाई मार्जिन आहे ते दोन्ही साईडला केलेलं आहे. आपण दोन्ही साईडला शिलाई मार्जिन करून आपण पट्टी आहे ती एक साईडला 1.25 इंच फोल्ड केलेली आहे. पट्टी आहे ते 1 इंचाची घ्यायची आहे कट आपल्याला पायपिंग करताना गोट घालताना.
तर आता आपली पट्टी तयार झालेली आहे. तर आता ही पट्टी व्यवस्थित अशी आपली ओढली जाते. सरळच पट्टी काढलेली आहे पण आपली पट्टी ही ओढली जात आहे. थोडासा अंधार झालेला आहे. इथं आपली लाईट गेली आहे अचानक इथं, त्यामुळे थोडासा वेळापुरता अंधार झाला होता. जे शिलाई मार्जिन आहे पट्टी जोडलेले एक्स्ट्रा असेल तर आपण ते कट करून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण पट्ट्या पूर्ण जोडून तयार झालेल्या आहेत. पट्ट्या पूर्ण तयार जोडून झाल्याच्या नंतर आता आपल्याला आपला पाठीमागचा भाग तयार करायचा आहे. मग आपण शोल्डर दोन्ही जोडल्यानंतरच मगच पायपिंग करायची आहे. तर आता आपल्याला टक्स कसा घालायचा, तर शोल्डरचा मध्ये काढून टक्स घालायचा आहे किंवा तुम्ही आपला जो पाठीमागच्या भागाचा मध्य असतो तिथून इकडल्या साईडला 4 इंचावरती पण टक्स घालू शकता. चाळीच्या पुढच्या ब्लाऊजसाठी 4.5 इंच घ्या, चाळीच्या आतल्या ब्लाऊजसाठी 4 इंच घ्या आणि आपल्याला वरती गळ्याच्या खालचा जो भाग आहे त्यापेक्षा कमी 1 इंच टक्स घालायचा आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून आपण पाठीमागचा टक्स घालायचा आहे. खालच्या साईडला जास्त वरती कमी असं क्रॉसमध्ये टक्स घालून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला आपण त्याच पद्धतीनं टक्स घालून घ्यायचा आहे. तर आता आपण पाठीमागचा टक्स घालून तयार आहे. तर आता आपण कमरपट्टी कशी लावायची, तर कमरपट्टी आपली तयार करून घेतलेली आहे. आपण 1.5 इंचाची कमरपट्टी घ्यायची असते आणि एक साईडला 1.25 इंच मार्जिन घेऊन पॅक करून घ्यायची असते आणि आपला सरळ ब्लाऊज आहे त्यावरती उलट आपली पट्टी घ्यायची आहे. म्हणजे उलट कशी, म्हणजे आपण जे पट्टी फोल्ड केलेली ते आपल्या वरच्या बाजूला दिसली पाहिजे. अशा पद्धतीने आपण पट्टी जोडून घ्यायची आहे. एक्स्ट्राची पट्टी आहे ती कट करायची आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर पट्टी आपली पुढच्या साईडला घ्यायची आहे. पट्टी पुढच्या साईडला घ्यायची, त्याच्याबरोबर शिलाई मार्जिन ही आपण पट्टीच्याच बाजूला घ्यायचं आणि पट्टीवरती दाब शिलाई करून घ्यायची आहे. एक दाब शिलाई केल्यामुळे आपली पट्टी ज्यावेळेस आपण आतल्या बाजूला फोल्ड करू त्यावेळेस फिनिशिंगसहित आपली पट्टी तयार होते. म्हणून आपण प्रत्येक पार्ट तयार करताना दाब शिलाई व्यवस्थित करून घ्यायची, म्हणजे ब्लाऊज आपला फिनिशिंगसहित तयार होतो. आता पूर्ण पट्टी आतल्या बाजूला पॅक करत खालच्या बाजूने शिलाई करून घ्यायची आहे.
परत आपण ज्या वेळेस हात शिलाई करू त्यावेळेस ही शिलाई काढून घ्यायची असते. आता आपली पाठीमागचाही भाग तयार आहे. आपला पाठीमागचा मध्य काढून घेतलेला आहे. मध्य काढल्याच्या नंतर आपण आता काय करायचं आहे, ब्लाऊज आहे डबल फोल्ड करायचा, एकमेकावरती ठेवलं तरी चालतं किंवा असे डबल फोल्ड करायचा ब्लाऊज आपला, त्याच्यावरती आपला समोरचा पार्ट ठेवायचा आहे बरोबर असा. दोन्ही पण पार्ट एकमेकावरती ठेवायचे आणि मुंड्याचे आपले आकार तसे आले पाहिजे. म्हणजे पाठीमागचा मुंडा जो आहे तो आपला अर्धा इंच जास्त पाहिजे, समोरचा अर्धा इंच कमी पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण चारही पार्ट एकमेकावरती बरोबर असे ठेवून घ्यायचे आहेत. ती पट्टी जी आहे ती आपली लुकची पट्टी समोरच आली पाहिजे, म्हणजे आपला ब्लाऊज आहे तो परफेक्ट येईल. आणि जो भाग आपला कमी जास्त झालेला आहे तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे दोन्ही पार्ट आपले बरोबर आलेले आहेत. जे कमी जास्त असेल ते कट करायचं आहे मार्किंग करून. आता आपल्याला इकडचं बघण्यासाठी काय करायचं आहे, खालचा दोन्ही साईड भाग धरायचे, समोरचा पाठीमागचा, आणि जे कमी जास्त अंतर आहे ते कट करायचं. मुंड्यातलं पण अंतर आपल्याला इकडच्या साईडने बी एकदा ब्लाऊज पूर्ण उकलून पण बघून घ्यायचं आहे, मार्किंग करून कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला ब्लाऊज फिटिंगमध्ये परफेक्ट येईल. उंची पण आपण इथं एक वेळेस चेक करायची आहे आपली, म्हणजे तयार किती उंची बरोबर आहे का ते. आणि आता आपण सरळवरती शोल्डर एकदा जॉईंट करून घ्यायचं आहे आणि मग पलटून घ्यायचं आहे. दोन्ही पार्ट बरोबर आहेत का उंचीला बघून घ्यायचं आहे, म्हणजे आपण त्याप्रमाणे आपलं शोल्डरला मार्जिन घेऊ शकतो. आता ब्लाऊज अगोदर सरळवरती शिलाई करायची आणि नंतर ब्लाऊज उलटा करून शिलाई करून घ्यायची आहे. अर्धा इंच मार्जिन घ्यायचा आहे. आपण ब्लाऊज उलटा केला त्यावेळेस शोल्डर जॉईंटला अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे, कारण अगोदर जे आपण आहे ते एकदम कडेला थोडंसंच मार्जिन घेतलेलं आहे, म्हणजे 1-2 लाईन, त्यामुळे आपण इथं पूर्ण अर्धा इंच मार्जिन घेऊन शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे. तुमची उंचीला कमी असेल तर तुम्ही जेवढं थोडं पाऊण इंचाचा किंवा पाव इंचाचा पण शोल्डर जॉईंटचं मार्जिन घेऊ शकता. आता आपलं शोल्डर जॉईंट झालेलं आहे, तर आता आपण पट्टी जी तयार झालेली आहे ते आपण थोडंसं कट करून घ्यायचं आहे. पट्टीला व्यवस्थित धागे वगैरे निघालेले ते कट करायचे आणि आपल्याला पायपिंग करून घ्यायचे आहे.
पायपिंग करताना कुठल्या साईडने जोडायचं, जो आपला हुकाचा भाग ब्लाऊजचा हुक लावणार आहोत त्या साईडने आपण पट्टी जोडून घ्यायची आहे. तर अर्धा इंच फोल्ड करायचा आहे. अर्धा इंच फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला पट्टी जी आहे जोडायला सुरुवात करायची आहे. पट्टी जोडताना ब्लाऊज बिलकुल ओढायचा नाही, पट्टी आपल्याला ओढत ओढत शिलाई करायची आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ब्लाऊज तयार करता येतो. ब्लाऊज फिरवत फिरवत आपल्याला जसा गोलाकार आहे तसा आपल्याला शिलाई करायची आहे. व्यवस्थित असं आपल्याला पट्टी आणि ब्लाऊज जोडून घ्यायचं आहे. आता जोडून घेतलेलं आहे. आपल्याला एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते थोडं थोडं धागे वगैरे निघालेले कट करायचं आहे. आणि खालच्याही साईडनं पूर्ण आपली पट्टी दोन्ही भाग एक ठिकाणी आलेले आहेत का बघायचं, कुठं शिलाई सुटली का नाही हे बघून घ्यायचं आहे. आणि अर्धा ते 1 इंचावरती पूर्ण कट मारून घ्यायचे आहेत ब्लाऊजवरती पूर्ण, म्हणजे पायपिंग आपली पलटत नाही, शिलाई मार्जिन खालच्या साईडला दिसत नाही. आणि जर एक्स्ट्रा मार्जिन असेल तर थोडं थोडं कट करायचं, म्हणजे आपण पायपिंग करताना ते बाहेरच्या बाजूला दिसत नाही, म्हणून थोडं थोडं कट करून व्यवस्थित असं तयार करून घ्यायचं आहे आपल्याला ते. आता बघा आपण पायपिंग करताना काय करायचं आहे, ब्लाऊज असा व्यवस्थित करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपलं शिलाई मार्जिन जे आहे ते आतल्या बाजूला पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे बाहेर आतल्या बाजूने शिलाई मार्जिन दिसलं नाही पाहिजे. तर पट्टी एक हातानं फोल्ड आतल्या बाजूला करायची आणि इकडच्या हाताने आपल्याला पट्टी फिरवून घ्यायची आहे आणि खाचेमध्ये शिलाई करायची, म्हणजे गोट आपला व्यवस्थित येतो. आणि पट्टी ओढायची आहे थोडीशी पायपिंगची, म्हणजे गोट आपला एकदम असा व्यवस्थित येतो.
तर प्रत्येक साईजच्या ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, शिलाईचे व्हिडिओ अपलोड आहेत. तर हाही आपण कटोरी ब्लाऊजचा सिंपल ब्लाऊज आहे, त्याची शिलाई कशी करायची त्या व्हिडिओ आपण तयार करत आहोत. कारण कटिंग आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं करू शकतो, पण शिलाई आपण सेमच पद्धतीनं करत असतो प्रत्येक ब्लाऊजची. त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीने एकदा कटिंग करून ब्लाऊज तयार करा, तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल. बघू शकता आतल्या बाजूने आपला शिलाई मार्जिन जे आहे ते बिलकुल दिसत नाही. तर आपलं पायपिंग तयार आहे. तर आपण बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही जोडताना आपण अगोदर बाहीचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि बाही आहे ती समोरची बाहीची बाजू असते तिला आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला खोलगट भाग असतो तो समोरच्या बाजूला जोडायचा असतो, म्हणून आपण खोलगट बाजूवरती दोन मार्किंग करून घ्यायचे आहे दोन्हीही बाहीला, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपला समोरचा भाग कोणता आहे. आणि जोडताना बाही नेहमी कडेपासून न जोडता मध्यापासून जोडून घ्यायचे आहे. बाहीचा भाग ओढायचा नाही आणि ब्लाऊजचाही ओढायचा नाही. व्यवस्थित असं दोन्ही पार्ट एकमेकावरती पकडून आपल्याला व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची असते. ओढल्यामुळं काय होतं, एखादा पार्ट कमी जास्त होतो आणि मग परत एखादा पार्ट कमी पडतो, मग आपल्याला वाटतं की आपलं ब्लाऊज चुकलं आहे. तर आपण बिगर ओढता तयार करायचं, कारण आपण कटिंग करताना व्यवस्थित केलेलं आहे. तुम्हाला कटिंगचे जर व्हिडिओ हवे असतील तर ब्लाऊज कटिंगचे प्रत्येक साईजचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तुम्ही बघू शकता. आणि दुसऱ्या जर कुठल्या साईजची लिंक हवी असेल तर ते बी व्हिडिओ तुम्ही मला विचारू शकता, म्हणजे त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला देणार आहे. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडनी शिलाई केलेली आहे. आता आपण डबल शिलाई करून घ्यायची आहे. बाहीला ब्लाऊजला जोडताना बाही डबल शिलाई करून घ्यायची आहे आपण. आता आपण इकडच्याही साईडची सेम पद्धतीनं बाही जोडून घ्यायची आहे. तर आता आपल्या बाहीची उंची किती आहे, तर बाहीची उंची आपली 5 आहे, तर 5 इंच आपण मार्किंग करायचं. आता आपण ही काटाच्या साईडला बाही कट केलेली नाही आहे, त्यामुळं अगोदर पाव इंच फोल्डिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे हातशिलाई केल्यानंतर आपला तिथं दोरे वगैरे दिसणार नाहीत आतल्या बाजूला, म्हणून पाव इंच अगोदर फोल्ड करून शिलाई करायची. ज्यावेळेस तुम्ही काटाच्या साईडला बाही फोल्ड कराल त्यावेळेस असं पाव इंच शिलाई करण्याची काही गरज नाही. काठ सोडून दुसऱ्या साईडला जर बाही कटिंग केली असेल तर पाव इंच फोल्डिंग करायचं आहे आणि मग आपण बाहीची उंची 5 इंच घेतलेली आहे, तो 1 इंचाचा भाग आपल्याला आतल्या बाजूला फोल्ड करायचा आहे, म्हणजे आपलं फिनिशिंग एकदम परफेक्ट येईल. तर बाहीची तयार उंची किती आहे तेवढी घ्यायची आणि उरलेला भाग आहे तो खालच्या साईडला आपल्याला फोल्ड करून घ्यायचा असतो.
तर अशाच पद्धतीने बघा आपण इकडच्या साईडच्या बाहीचं बाही जोडून घ्यायची आहे. सेम पद्धतीच आहे. समोरचा भाग खोलगट भाग आहे तो समोर ठेवायचा आणि त्या पद्धतीने आपण बाही जोडून घ्यायची आहे. आता आपण बाही जोडून घेतलेली आहे, शिलाई करून घेतलेली आहे. तर आता आपण ब्लाऊज फिटिंग करून घ्यायचं आहे. तर फिटिंग करताना काय करायचं आहे, आपण दोन्ही पार्ट आपले सरळमध्ये एकमेकावरती ठेवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं आणि सरळमध्ये शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. आणि मग ब्लाऊज आपल्याला उलटावून मग शिलाई करायची आहे. एकदम कडेला एक शिलाई करून घ्यायची, एक्स्ट्राचं उरलेलं कट करून घ्यायचं आहे. तर इथं मी उलटसुलट केलेलं नाही आहे. तुम्ही उलटसुलट करायचं असेल तर अगोदर सरळवरती शिलाई करायची आणि त्याच्यानंतर आपण उलट करून शिलाई करायची आहे. तर उलटसुलटही करू शकता किंवा बिगर उलटसुलट करताही आपण ब्लाऊज फिटिंग करतो, तर आपला ब्लाऊज परफेक्टच येतो, काही प्रॉब्लेम येत नाही. जे ब्लाऊजचे धागे वगैरे निघतात त्यांना आपण तसं करायचं आहे. साधा ब्लाऊज आहे तर असं केलं तरी चालतं. तर जितका दंडघेर आहे तिथं दंडघेरला मार्किंग करायचं आणि आपल्याला दंडघेरला मार्किंग करून सरळ तशीच खाली एकदम सरळमध्ये शिलाई करायची आहे. कारण आपण शिलाई मार्जिन घेऊन कमरेच्या बाजूला एकदम सरळ जसं मार्किंग केलेलं आहे कटिंग करताना तसंच शिलाई करायची, म्हणजे ब्लाऊज आपला परफेक्ट येतो. तुम्ही बघू शकता आपण ब्लाऊज कटिंग करताना डायरेक्ट कपड्यावरती केलेलं आहे, ते अगोदरचं मार्किंग त्याच्यावरती बरोबर आपली शिलाई आलेली आहे साईड फिटिंगची. तर अशाच पद्धतीने इकडच्या साईडचा दंडघेर बघायचा दोन्ही एक ठिकाणी पार्ट घेऊन आणि जेवढा दंडघेर आहे तेवढा आपण फिटिंग करून घ्यायचे आहे. फिटिंग केल्याच्या नंतर आपला ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट फक्त 25 मिनिटाच्या आत आपण कटोरी ब्लाऊजच्या संपूर्ण ब्लाऊजची शिलाई केलेली आहे, ते एकदम परफेक्ट फिनिशिंगसहित. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती पूर्ण साईजचे कटिंगचे व्हिडिओ अपलोड आहेत. तुम्हाला आणखीन दुसरा कुठल्या प्रकारचा व्हिडिओ बघायला आवडेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने एकदा ब्लाऊज तयार करून नक्की बघा, म्हणजे तुम्हाला घर बसल्या कटोरी ब्लाऊजची शिलाई कटिंग हे सर्व एकदम परफेक्ट येईल. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.